नमस्कार, आज आम्ही सादर करणार आहोत इयत्ता पाचवीची पाण्याची गोष्ट. नमस्कार, माझे नाव प्रणाली विठ्ठल इंगळे आहे. आज मी सकीना बनलेले आहे. नमस्कार, माझे नाव रिद्धी अमोल बनसोडे. आज मी मीना बनली आहे.
नमस्कार, माझे नाव पूनम विठ्ठल इंगळे आहे. मी आज रत्ना बनली आहे.
नमस्कार, माझे नाव कल्याण आमदारकर. आज मी कौशा बनले आहे.
नमस्कार, माझे नाव कृष्णा. आज मी रवी बनलेलो आहे.
नमस्कार, माझे नाव माधव. आज मी मोहन बनलो आहे.
नमस्कार, माझे नाव आदित्य आहे. मी आज दीपक दादा बनलेलो आहे.
नमस्कार, माझे नाव शिवरत्न आहे. मी आज सर बनलो आहे.
मुले शाळेत जायला निघाली. जाताना रत्नाला बोलवायला तिच्या घरी आली.
रत्ना रत्ना, अगं चल की, आज परिपाठ तासभर बोलले शाळेत चल पटकन.
आले.
लवकर निघ बाई, अजून जाताना सकीनाला बोलवायचंय.
तुम्ही निघा, मला काही लवकर जायला होत नाही. आज मंगळवार, आमच्याकडचा पाण्याचा दिवस. सकीना पण पाणी भरत असेल तिच्याकडे, तुम्ही जाऊन बघा ती येते का.
तुमच्याकडे पाणी मंगळवारी येते, आमच्याकडे रविवारी येते, म्हणून मी आणि कौशा रोज लवकर येऊ शकतो.
गेलं तर गेलं, सोयभर बुडली की आपली. तरी मी सरांना म्हणाले होते सोयभर रविवारी ठेवू नका म्हणून, पण ते म्हणाले बाकी दिवशी शाळा सोडून कसं जाणार.
आमच्याकडे पाणी सोमवारी येतं, पण मला काय फरक पडत नाही. माझ्या बाबांनी नळाच्या पाईपाला डायरेक्ट मोटर बसवली. पाणी आलं की नुसतं बटन चालू करायचं, लगेच पाणी घरात.
आम्हाला तर रविवारची तयारी शनिवारीच करावी लागते. सगळे हंडे, कळशा, पेल्या, बादल्या डबे नेऊन आम्ही रात्रीचं रांगेत ठेवतो. सकाळपासून नळाजवळ थांबायचं. नळ पुसपुसायला लागलं की सगळ्यांची धावपळ सुरू होते. कधी कधी तर एखादा दम लागल्या म्हाताऱ्यासारखा अर्धा अर्धा तास नळ पुसपुसत राहतो.
रत्ना, कुठे गेली होतीस?
शी ही पाण्याची कटकट कधी संपणार कोणास ठाऊक.
आम्ही पुढे जाऊ का? ए, 5 मिनिटं थांबा, आता पाणी जाईल मग सगळे सोबत जा. तुम्हाला सगळ्यांना पाण्याची कटकट वाटते. मला तर 10वीच वर्ष आहे. दर मंगळवारची सकाळ पाणी जाते. आजची दिवस वाईट असते की आम्हाला दोघांनाच पाणी भरावं लागतं.
आम्ही शाळेत सर सांगतात पाण्याची बचत करा, पाणी अडवा पाणी जिरवा. पाण्याची बचत करायला पाणी आलं तर पाहिजे. पाणी अडवा म्हणजे या मोहनच्या दर्जासारखंच आवडायचं का?
तुम्हाला मी एक गंमत दाखवतो, थांबा जरा. मी आमच्या पर्यावरण अभ्यासाच्या प्रकल्पासाठी एक चिकट वही बनवली आहे, ती तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला रोजच्या बऱ्याच गोष्टी समजतील.
दीपकदादा कौशाच्या हातात चिकटवही देऊन शाळेला जायला निघतो. बाकीचे सर्वजण सकीनाकडे जाऊन सोबत शाळेत जातात. शाळेची मधली सुट्टी.
ए, सगळ्यांनी पटकन जेवण आटपा, दीपक दादाची वही वाचायची आहे.
हो ना, शाळेत आलो तेव्हा परिपाठ, मग पाहुण्याचे भाषण वेळेत नाही मिळालं.
सगळे जेवण आटपून हात तोंड पुसून येतात. सकीना चिकट वही वाचू लागते.
एखाद्या वर्षी खूप पाऊस पडतो तर कधी अगदीच कमी. जेव्हा कमी पाऊस पडतो तेव्हा कोरडा दुष्काळ पडतो. पाण्यासाठी वणवण करावी लागते. शेतीसाठी तर राहूच द्या, पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. अन्नधान्य, जनावरांचा चारा, वीज अशा अनेक समस्या निर्माण होतात. गावोगावी ट्रॅक्टरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो. याउलट जास्त पाऊस पडला तर अनेक समस्या निर्माण होतात. नद्या, नाले, तलावांना पूर येतो. शेते, घरे, शाळा, रस्ते पाण्याखाली जातात. पिके नष्ट होतात.
आता मी वाचतो. जमिनीतून पाण्याचा उपसा अफाट वाढला आहे. त्यामुळे भूजल पातळी खालावत चालली आहे. वाढते शहरीकरण व औद्योगिकीकरण यामुळे पाण्याचा वापर असाच राहिला तर लवकरच पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होईल. पाण्याची बचत करून पाण्याचा अपव्यय टाळणे हे आपल्या सर्वांचे महत्त्वाचे कर्तव्य आहे. जमिनीतल्या पाण्याची खालावत चाललेली पातळी अशीच कमी होत राहिली तर पाणी संपून जाईल, नाही का? पावसाळ्यात पडणारे पाणी असंच वाहून जाते आणि उन्हाळ्यात ना नद्या तलावात पाणी उरतं ना हवेत कुंपणनलिकांमध्ये. म्हणूनच आपण सगळ्यांनी पावसाचे पाणी वाया न घालवता जमिनीत मुरवायला हवे. वाहते पाणी अडवून जमिनीखालच्या टाक्यात, तळी या सर्वांमध्ये साठवायला हवे. जर आपण पाणी अडवून जमिनीत जिरवलं नाही तर जमीन आपल्याला पाणी कुठून देणार? एक प्रकारे जमीन ही पाण्याची बँक आहे. पाणी ही संपत्ती. या बँकेत भरून बचत केली तरच भविष्यात पाण्याचा पुरेसा पुरवठा होईल.
आता माझा नंबर. स्वच्छ व निर्धोक पाणी हा आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे. आजकाल बस स्टँड, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी एकतर पिण्याचे पाणी मिळत नाही किंवा ते अनेकदा प्यायलायक नसते. म्हणून प्रवासामध्ये पाणी विकत घेण्याच्या पद्धती गेल्या 12 ते 15 वर्ष रूढ झाली आहे. एक लिटर पाण्यासाठी 15 ते 20 रुपये मोजावे लागतात. त्यामुळे पैसे नसणारे कोट्यवधी लोक पाण्यास मुकतात. सार्वजनिक ठिकाणी पिण्याचे पाणी मोफत उपलब्ध व्हायला हवे.
आता मी वाचते. पाण्यासाठी वणवण करावी लागते. त्यामुळे अनेक मुलींच्या व स्त्रियांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहे. देशभरातल्या लाखो मुलींच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. मोठ्या शहरांमध्ये पाण्याचा अखंड पुरवठा होत असताना काही छोट्या शहरांमध्ये आठवड्यातून किंवा 10 दिवसातून एकदाच पाणी मिळते. ग्रामीण भागात तर अनेक ठिकाणी पाण्याचा तुटवडा असल्याने स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
आता माझ्याकडे वही द्या. आंघोळ करणे, भांडी घासणे, कपडे धुणे, सडा सारवण करणे या घरगुती कामात घरातल्या प्रत्येकाने दररोज एक तांब्या पाणी वाचवले तरी प्रत्येक कुटुंबात दररोज एक बादली म्हणजेच जवळपास 15 ते 20 लिटर पाणी वाचेल. 1000 कुटुंबाच्या एका गावात किंवा वस्तीत दिवसाला 15 ते 20 लिटर म्हणजे महिन्यात 4 ते 6 लाख लिटर म्हणजेच वर्षभरात 50 ते 70 लाख लिटर पाणी वाचू शकेल.
सर, आम्ही पण पर्यावरण अभ्यासाचं काहीतरी आणलंय. मुलांनो, काय या रत्नाचं दादांनी पाण्याशी किती महत्वाची माहिती बनवली आहे. तुम्ही सगळ्यांनी ही नक्की वाचा, नाहीतर आपण असं करूया, या माहितीची तक्ता म्हणून एक वर्ग लावूया आणि उद्या परिपाठाच्या वेळेला ही माहिती वाचून दाखवूया.
हो, पाण्याची बचत कशी करू शकतो ते आम्ही लिहून आणतो.
महत्वाचं म्हणजे त्याचप्रमाणे प्रत्यक्षात पाहूया. धन्यवाद.